कोयनेतून सांगलीच्या सिंचनासाठी पाणी सुरूच, आपत्कालीन दरवाजा बंद. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरणात 62 TMC पाणीसाठा शिल्लक आहे. SANGLI जिल्ह्यातील सिंचनासाठी पायथा वीजगृहातून 2100 क्युसेकने विसर्ग सुरूच आहे. तर 15 दिवसानंतर आपत्कालीन द्वारमधील पाणी सोडणे बंद करण्यात आले आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात कोयना धरण आहे. या धरणाची पाणी साठवण क्षमता 105.25 TMC इतकी आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात पर्जन्यमान कमी झाले होते. तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रातही पाऊस कमी राहिला, त्यामुळे धरणातील पाणीसाठा 95 TMCच्या उंबरठ्यावरच पोहोचला होता. परिणामी सातारा SANGLI जिल्ह्यात दुष्काळी स्थिती निर्माण झाल्याने कोयनेतील पाण्याला मागणी वाढणार अशी चिन्हे होती. त्याप्रमाणेच गेल्या वर्षी नोव्हेंबरपासूनच कोयनेतून पाणी विसर्ग सुरू झाला. कोयनेतील पाण्यावर पिण्याच्या आणि सिंचन योजनाही अवलंबून आहेत. त्यामुळे मागील 3 महिन्यात SANGLI जिल्ह्यासाठी सिंचनासाठी वारंवार पाणी सोडण्यात येत आले. मागील महिन्यात तर सांगलीच्या पाटबंधारे विभागाकडून सिंचन मागणीत वाढ झाली. त्यामुळे कोयना धरणाच्या आपत्कालीन द्वारमधून 1000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला. या कारणाने सांगलीसाठी पायथा वीजगृह आणि आपत्कालीन द्वार असे दोन्हीकडून मिळून 3100 क्युसेक पाणी विसर्ग सुरू होता. मात्र गुरुवारपासून धरणाचे आपत्कालीन द्वार बंद करण्यात आले आहे. यामुळे सध्या पायथा वीजगृहाची दोन्ही युनिट सुरू आहेत. यातूनच 2100 क्युसेक वेगाने पाणी कोयना नदीपात्रात सोडले जात आहे. हे पाणीही SANGLI जिल्ह्यातील सिंचनासाठीच जात आहे. Bureau report, SBN Marathi, Satara.